महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी सुनीता संतोष खेतमाळीस, अध्यक्षपदाचे उमेदवार. माझ्यासोबत मीराताई आणि प्रशांतदादा इथं. तर प्रभागामध्ये फिरत असताना खूप प्रतिसाद चांगला भेटत आहे की म्हणजे काही समस्या असतील तर ते आम्हाला सांगतात आणि जे कामं झालेले आहेत ते पण म्हणजे आनंदाने सांगतात. आणि
मुख्य समस्या कोणत्या वाटतात तिकडे?
मुख्य रस्ता, लाईट या समस्या आहेत, तर या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ठीक.